भारतीय संविधान देशाचं, तुझं ना माझं भारतीय संविधान देशाचं, यात तुझेही हित आहे, यात माझेही हित आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान हे मानवतेचे गीत आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान हे मानवतेचे गीत आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ आहे, ना माझा धर्म कनिष्ठ आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ आहे, ना माझा धर्म कनिष्ठ आहे. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे. ना जगण्याची तुला बंदी आहे, ना शिकण्याची तुला बंदी आहे. ना जगण्याची तुला बंदी आहे, ना शिकण्याची तुला बंदी आहे. ना तू शेठ आहेस, ना मी ग्रेट आहे. ना तू शेठ आहेस, ना मी ग्रेट आहे. भारतीय संविधान समतेची एक भेट आहे. भारतीय संविधान समतेची एक भेट आहे. ही न्यायाची मशाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. ही न्यायाची मशाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. भारतीय संविधान स्वातंत्र्याची मशाल आहे. भारतीय संविधान स्वातंत्र्याची मशाल आहे. तू एक टोक आहे, मी एक टोक आहे. तू एक टोक आहे, मी एक टोक आहे. भारतीय संविधान तुला, मला आणि समाजाला, भारतीय संविधान तुला, मला आणि समाजाला जोडण्याचे एक रस्ता नेक आहे, एक रस्ता नेक आहे. हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे. हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान माणसाने फक्त माणसाच्या हितासाठी, लोकशाहीसाठी तयार केले आहे. त्याचा आपल्याला अभिमान आहे, त्याचा आपल्याला अभिमान आहे. आपले जीवन फाईन आहे, आपले जीवन फाईन आहे, आपल्या जीवनात शाईन आहे. आपले जीवन फाईन आहे, आपल्या जीवनात शाईन आहे. कारण आपल्या संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साईन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साईन आहे, यांची साईन आहे. जय संविधान, जय संविधान, जय संविधान.